कोल्हापूरमधील पट्टणकोडोलीची यात्रेचं रहस्य तुम्हाला माहीत आहे का? कोल्हापूरमधील पट्टणकोडोलीची यात्रेचं रहस्य तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या d marathi चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकडोलीच्या श्री विठ्ठल बिरदेव, जी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा अनमोल रत्न आहे. ही यात्रा वैष्णव आणि शैव संप्रदायाचा अनोखा संगम आहे. विठ्ठल पांडुरंगांचे रूप आणि बिरदेव शिवांचे अवतार. दरवर्षी लाखो भाविक, विशेषतः धनगर समाजाचे लोक येथे एकत्र येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक असलेली ही यात्रा अहिंसेचा संदेश देतो. यात ढोल कैताळांचा निनादन, तलवार मिरवणूक आणि भंडाऱ्याचा उधळणीत उत्सव साजरा होतो, जो सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. यात्रेचं रहस्य म्हणजे परांडे बाबांची भाकणूक. वर्षभरासाठी नैसर्गिक, सामाजिक आणि राजकीय घडामोडीची भविष्यवाणी करणारी ही भाकणूक प्रत्यक्षात उतरते, अशी भाविकांची अटूट श्रद्धा आहे. संत बाळूमामाच्या आशीर्वादाने सुरू झालेली ही यात्रा अध्यात्म आणि संस्कृतीचा खजिना आहे. पट्टणकडोलीची ही यात्रा म्हणजे श्रद्धा आणि रहस्यांचा मेळ. तुम्ही कधी अनुभवलाय का हा उत्सव? कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच रोचक व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद, पुन्हा भेटूया.